मग तुम्ही बोला. तुम्ही आधी बोला. बरोबर.
मी शेतकरी आहे गोविंदराव लांडे, राहणार वरुड, तालुका कळमनुरी, जिल्हा हिंगोली येथील शेतकरी अल्पभूधारक आहे. माझ्या शेतातील सर्व काही पिके नष्ट झाली. आतापर्यंत आश्वासनं दिले, आम्ही तुम्हाला पैसा देऊ, तुमचं कर्ज माफ करू म्हणून हे बऱ्याच वेळा त्यांनी सांगितलेलं होतं, पण कोणत्याही प्रकारचं त्यांनी कर्ज माफ केलं नाही आणि अनुदानही दिलेलं नाही, विमा दिलेला नाही. शेतकऱ्याच्या वावरातून ते मार्ग काढला, अतिशक्ती विद्यापीठ कोणतं आहे ते मार्ग काढला, शेतकऱ्याची जमीन त्याच्यामध्ये भावाभावामध्ये भांडणे तर निर्माण झाली. आता हे शेतकऱ्यांना करायचं का? वाद एवढा निर्माण झाला की ते भिकायला लागले काही लोक. जमीनच नाही, जगणार कसे, कुठून जगणार, काय करणार, हा मोठा प्रश्न त्यांच्यावर पडलेला आहे. आमच्या शेतामध्ये सोयाबीन म्हणजे एक एकर मध्ये दीड एक क्विंटल सुद्धा सोयाबीन झालेलं नाही. केळी लहानाच्या मोठ्या केल्या, त्या सावकारानं कर्ज दिलं, बँकेकडून कर्ज घेतलं, पण आतापर्यंत कोणत्याही प्रकारचं कर्ज द्यायला पैसा नसल्यामुळं आम्हाला खूप मोठी वेदना होत आहे. सावकाराला पैसे मागितलं, तुम्ही मागं तर कर्ज दिलं नाही. दुकानदाराला कर्ज मागितलं, ते म्हणतो तुम्ही माझ्याकडे पैसा नाही. व्यापाऱ्याला मागितलं खर्चाच्या बद्दल द्या हो, आम्ही देऊ पैसे, बुडवणार नाही, पण नाही, पहिलं कर्ज तुम्ही दिले नाही खताचे, खताचे भाव भरमसाठ वाढले. किराणा दुकानावर जा, तो म्हणतो नाही बापू तुम्ही कुठून देणार, तुमचं सगळी शेती गेली, कापूस गेला, ज्वारी गेली, सोयाबीन गेलं, आणि तीन हजार रुपये भावानं ते खरेदी करायला आले. आणि सांगत्या वेळी सांगतात आम्ही मोठे शेतकरी, तुम्हाला सर्व काही देऊ, तुमची समस्या दूर करू, पण कोणी समस्या दूर करीत नाही. आतापर्यंत आम्ही जेवढं पाहिलं तेवढं काही नाही. आज माझं वय नव्वद वर्षाचं झालं, पावसाळा एवढा झाला, रातोरात पावसाळा झाला, त्यांना लोकांच्या गंजी वाहून गेल्या, जनावरं वाहून गेले, त्यांची ढोरं सुद्धा गेले, त्यांना ढोराला चारा सुद्धा मिळत नाही. मग कुठून आणणार तुम्ही, कोण देणार? कर्जमाफी करतो म्हणले होते, कर्जमाफी केली नाही. हा, आज साहेब माझ्या मुलाला डोळ्यातून पाणी आणलं आणि तो रडायला रडायला रडायला, मी आत्महत्या करतो. मी म्हणलो बाबा तुम्ही काय करू नका, देव देईल तुम्हाला, कुठून तरी देईल, तुम्ही काय आत्महत्या करता? नाही बाबा म्हणे आता सावकार देत नाही, काही करत नाही, मग कुठून पैसा देणार आम्ही आता? मला मार्ग नाही याच्याशिवाय. या सरकारनं मला कर्ज माफ करतो म्हणून माझ्या घरी आले, पण मला पाच पैसे सुद्धा त्यांनी दिलेले नाही हो.
मग काय करावं आता, काय करावं काय नाही, हे असे आमची अवस्था झाली. वीज घेतला, पिसा झाला. हे गोपू पाटील त्यांच्या घरी आले आणि त्यांना समजून सांगायला लागले की म्हणले तुम्ही रडू नका, आम्ही काहीतरी मार्ग काढू तुम्हाला देऊ. त्यांनी आमचं सांत्वन केलं साहेब, पण मला राहून राहिले, काय करावं काय नाही, कोणी द्यायला तयार नाही पैसा आतला. अरे शेतकऱ्याला माश्या लागल्या, शेतकऱ्याला जवळ येऊ देत नाही. मग तुम्ही सरकारी नोकरी केंद्र सरकारच्या लोकांच्या हाता म्हणजे वेतनावर दिलेल्या आठवा वेतन द्यायला लागले आणि शेतकऱ्याला काय द्यायले तुम्ही? हा? अहो काल त्यांनी आतापर्यंत दिवाळीच्या आधी आम्हाला देतो म्हणून त्यांनी सांगितलं होतं का अनुदानमध्ये काहीतरी आम्ही तुमचे देऊ बजेट, तर त्याने आतापर्यंत पैसे दिलेले नाही. आता पेरणीची वेळ निघून गेली, गहू कसा टाकणार? ज्या लोकांनी शेतामध्ये हरभरा पेरला ते आज नाचून गेला, सडला. आता त्याने काय करायचं, कुठून आणायचं खत, कुठून आणायचं? नांगरवटीला पैसे लागतात, पैसा कमी लागत नाही आणि तुमच्या तुटक्या फुटक्या पैशांना आमची सारलं होत नाही. शेतकरी आज दुखून गेलेला आहे साहेब, शेतकरी दुखून गेला. माझ्या मुलाकडे पाहून गेलं की माझ्या डोळ्याला अश्रू लागायले साहेब, मी कसं करू, काय करू, मला फार वाईट वाटायला लागलं साहेब. धन्यवाद.